सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगले इच्छा पूर्ण होत ही स्वामींच्या प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते पौष कृष्ण करी दिन म्हणजे संक्रांतीच्या दुसऱ्या दिवसाला आपण किंक्रांत करी दिन म्हणून ओळखत असतो बघा संक्रांतीचा हा सण उत्सव तीन दिवसाचा असतो पहिला दिवस भोगीचा नंतर संक्रांतीचा आणि मग किंक्रांत करी दिन बऱ्याच ठिकाणी किंक्रांतीला करिदिनीला अतिशय अशुभ वाईट दिवस म्हणूनसुद्धा ओळखलं जातो तर खरंच बरं का करिदिन हा वाईट असतो का तर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी करी दिनाला देवी आईने किंकरासूर किंकर या राक्षसाचा वध केला आणि सर्व प्रजेला सुख समृद्धी मिळवून दिली म्हणून किंक्रांत म्हणून सुद्धा हा दिवस ओळखला जातो वाईटावर चांगल्याचा सत्याचा विजय म्हणून सुद्धा हा दिवस साजरा केला जातो बऱ्याच ठिकाणी हा दिवस आनंदाने साजरा केला जातो तर पण करी दिनीला काही खरंच काही गोष्टी जर आपण केल्या तर वर्षभर आपल्या मागे कटकट लागून जाते अशी मान्यता आहे पारंपारिक मान्यता आहे आणि या गोष्टी काही खोट्या नाही आपले पूर्वज जर सांगतात आपल्याला तर त्या गोष्टी आपण मानल्या तर खरंच आपल्या आयुष्यात सुख स समृद्धी येते आणि आपल्या आयुष्यातून ज्या काही नकारात्मक गोष्टी असतात त्या दूर होतात म्हणून करी दिनाला संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी करी दिनाला आपण अशा गोष्टी केल्या पाहिजे की वर्ष कसं आपल्याला सुख समृद्धीचं जाईल आणि ज्या वाईट गोष्टी आहे त्यांचा नाश होऊन जाईल म्हणून करी दिनाला सुद्धा खूप महत्त्व आहे तर करी दिन करी दिन अशुभ दिवस म्हणून मानला जातो बऱ्याच ठिकाणी अशुभ दिवस मानला जातो या दिवशी चांगल्या कामाची सुरुवात केली जात नाही आपल्या पूर्वजांपासून अशी मान्यता आहे की संक्रांतीचा दुसरा दिवस किंक्रांती म्हणजेच करी दिवस या दिवशी चांगल्या कामांची सुरुवात केली जात नाही म्हणजे कुठलंही शुभ काम असेल लग्नाची बोलणी असेल किंवा घरात मंगल कार्य असेल गृहप्रवेश असेल नवीन घराची वास्तुशांती गणेशपूजन म्हणजे कुठल्याही व्यवसाय असेल दुकान असेल महिला काही हे करत असतील व्यवसाय वगैरे माझे पुरुष दादा नवीन कामाची सुरुवात करायची असेल तर करी दिनाला हे शुभ कामं आपण सुरुवात करू नये नाही तर मग म्हणतात की या दिवशी जर आपण कुठल्या कामाची सुरुवात केली तर मग अशुभ ठरतं आपल्याला कामात यश मिळत नाही प्रगती मिळत नाही आणि ती कामं आपली तिथंच म्हणजे संपून जातात त्या कामाला कधीच आपल्याला यश मिळत नाही असं करी म्हटलं जातं संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी करी दिनाला जर काही गोष्टी आपण टाळल्या आणि काही गोष्टी आवर्जून केल्या तर वर्ष आपल्याला नक्कीच गोडाचं जातं करी दिनाला शिळं अन्न अजिबात चुकून सुद्धा खाऊ नका महिलांनो दादांनो हा नियम तर सगळ्यांना लागू पडतो तसं तर कधीच शिळं अन्न खाऊ नये पण करी दिनाला शिळं अन्न खाऊ नका करी दिनाला गोड आणि तिखट धिरडे जरूर बनवायचे असतात महिलांनो देवांना नैवेद्य दाखवू शिक शकतात तुम्ही गोड धिरडे बनवा गव्हाचं पिठात गुळाचं पाणी टाका आणि छान असे गोड धिरडे बनवा आणि बेसन पिठाचे त्यात तुम्ही मिरची वगैरे वाटून टाकली ते तिखट धिरडे बनवायचे आहे पारंपरिकरित्या सर्व मा माझ्या मैत्रिणींना माहीतच चे असेल आपल्या बऱ्याच ठिकाणी गोड धिरडे आणि बेसनाचे ग तिखट धिरडे करी दिनाला करीला जरूर बनवले जातात आणि घरामध्ये सर्वांनी हे धिरडे खायचे आहे देवांना तुम्ही नैवेद्य दाखवू शकता किंवा नाही दाखवला तुम्ही नुसती साखर जरी ठेवून दिली देवांपुढे कारण संक्रांतीला तर आपण गोडा धोडाचा नैवेद्य दाखवतो करीला तुम्हाला नसल दाखवायचा धिरड्यांचा वगैरे नैवेद्य नाही दाखवला तुम्ही तरी चालेल देवांना खडी साखरीचा वगैरे नैवेद्य तुम्ही दाखवू शकता पण आवर्जून घरामध्ये गोड धिरडे आणि तिखट धिरडे आवर्जून सर्वांनी खायचे आहे जरूर खा महिलांनो दादांनो लहान लेकर असतील त्यांना सुद्धा थोडेसे ते धिरडे भरवायचे आहे यामुळे काय होतं आपल्या आयुष्यात ज्या नकारात्मक गोष्टी असतात त्या निघून जातात आणि सर्व कसं आपल्या आयुष्यात गोड होत राहतं काही तिखटपणा आलाच आपल्या आयुष्यात कुणाशी तक्रारी झाल्या काही झाल्या तरी पण आपलं सर्व कसं गोडच होतं म्हणून गोड आणि तिखट धिरड्याला करी दिनाला खूप महत्त्व आहे मांसाहार मद्यपान करी दिनाला चुकूनसुद्धा होऊ देऊ नका आणि उद्या करी दिनाला तर गुरुवार आलेला आहे चुकूनसुद्धा मांसाहार होणार नाही मद्यपान होणार नाही या गोष्टीची सर्वांनी काळजी घ्यायची आहे मौन धरायचं आहे महिलांनो दादांनो चुकून सुद्धा कुणाशीच बोलू नका घरात पण जेवढं गरज असेल ना तेवढंच बोला आणि ज्यांच्याशी तुमचा वादविवाद होत असेल ते व्यक्ती तुम्हाला चिडवत असतील काही ना काही कारणास्तव समोरच्या व्यक्तीशी तुमचं पटत नसेल अशा व्यक्तींशी व व्यक्तींपासून तर चार हात उद्या लांबच राहायचा आहे तसं तर खरंच आपण कधीच कुणाशी कटकट होणार नाही याची सर्वांनीच काळजी घेतली पाहिजे पण करी दिनाला तर हा नियम सर्वांना लागू पडतो सर्वांनी मौन धरून घ्यायचं आहे जेवढं घरात बोलायचं आहे ना जेवढी गरज आहे तेवढंच उत्तर द्यायचं आहे तेवढंच बोलायचं आहे पती पत्नी असतील मुलं असतील घरातली इतर मंडळी असतील वादविवाद होणार नाही आपल्या घरात जेवढी शांतता राहील ना त्यां तेवढी सर्वांनी काळजी घ्यायची आहे एकट्या महिलांचंच काम नाही तर प्रत्येक घरातल्या प्रत्येक व्यक्तीचं काम आहे की कायमच आपल्या घरात शांतता राहील याची सर्वांनीच काळजी घ्यावी पण करी दिनाला तर सर्वांनी याची काळजी नक्की घ्या की घरात वादविवाद होणार नाही जास्त म्हणजे मौनच धरून घ्या आणि ज्यांच्याशी तुमचं खरोखर पटत नाही मग बाहेरची व्यक्ती असू द्या किंवा घरातली ज्यांच्याशी वादविवाद होतात कायम तुमचे त्यांच्याशी तर उद्या मौन धरून घ्या काहीच बोलू नका घरात शांतता राहील ना तेवढंच आपल्याला बघायचं आहे मग बघा वर्ष तुम्हाला खरंच खरोखर सुखाचं जाणार आहे उद्या घर दार आपलं स्वच्छ करायचं आहे आणि मुख्य उंबरठ्यावर महिलांनो मुख्य उंबरठ्यावर एक पाणी शिंपडून द्यायचं आहे करी दिन आहे संक्रांतीचा करी दिन तर या दिवशी सकाळी आंघोळीनंतर तुम्ही पाणी शिंपडायचं आहे तुम्ही आंघोळी सुद्धा हे पाणी शिंपडू शकता पण हे आपण पवित्र पाणी शिंपडत आहोत आपल्या घरातली जी नकारात्मकता असते ती निघून जाण्यासाठी आणि जी बाहेरील नकारात्मकता असते ना आपल्या लक्ष्मण रेषावर येऊन थांबलेली असेल ती सुद्धा निघून जाते नष्ट होते त्या क्षणी म्हणून रोज जरी तुम्ही हा उपाय केला आता रोज नाही जमत अशा तिथींना जर आपण उपाय केला ना पौर्णिमा असेल अमावस्या असेल किंवा हा करी दिन या दिवशी तर आवर्जून हा उपाय करायचा आहे थोडंसं पाणी घ्यायचं आहे तुम्हाला त्यात थोडीशी तुरटी तुरटी नक्की थोडीशी बारीक करून टाका आजच तुरटी घेऊन या उद्या आणली तरीही चालेल थोडीशी तुरटी बारीक करायची आहे ती पाण्यात टाका थोडंसं गोमूत्र टाका एक कापूर वडी टाकायची आहे थोडीशी चिमुडभर हळद टाका गुलाब जल असेल टाकू शकता या सर्व वस्तू चांगल्या मिक्स करायच्या आहे मिठाऐवजी तुरुटी उद्या जरूर वापरा पाण्यात टाका सर्व वस्तू मिक्स करायच्या आहे आणि त्या उंबरठ्यावर किंवा सगळ्या घरात जरी थोडं थोडं हे पाणी शिंपडून दिलं ना चांगले चांगले अनुभव येतील तुम्हाला घरात जी नकारात्मकता असतील विनाकारण तुमच्या घरात वादविवाद होत असेल घरात लक्ष्मी थांबत नसेल किंवा घरात काही वेळा बघा नकारात्मक वाटतं आनंददायी वातावरण वाटत नाही मग घर भाड्याचं असो किंवा स्वतःचं हा उपाय सर्व महिलांनी आवर्जून करायचा आहे कळालं असेल थोडंसं पाणी घ्यायचं आहे बारीकशी चिमुडभर तुरटीची पावडर टाका एक कापूरवडी बारीक कांडून टाका थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे गुलाबजल टाका थोडीशी चिमुडभर हळद टाका या सर्व वस्तू नीट पाण्यात मिक्स करायच्या आहे आणि उंबरठ्यावर पाणी शिंपडून द्यायचं आहे नंतर उंबरठ्या तुम्ही पुसून घेतला हळद कुंकू वाहून पु पूजा जरी केली तरीही चालेल पण सगळ्या घरात जरी हे पाणी शिंपडल्याना तुम्ही तुम्हाला चांगले अनुभव येतील घरातली नकारात्मकता असेल काही वास्तुदोष असेल कुणाची नजरबाधा तुमच्या घराला तुमच्या उंबरठ्याला तुमच्या प्रगतीला तुमच्या लेकराबाळांना लागलेली असेल तिथंच नष्ट होईल तुरुटी खूप प्रभावी असते घरातून आयुष्यातून नकारात्मकता घालवण्यासाठी तुरुटी खूप महत्वाची आहे उद्या हे पाणी जरूर शिंपडा महिलांनो मुलांना नजर बाधा झालेली असेल तर महिलांनो एक एक तुरुटीचा खडा मुलांना किंवा पतिदेवांना तुमच्या झालेली असेल नजरबाधा प्रगतीत अडथळे येत असतील मूल लहान असो मोठे असो मग शिक्षण नोकरीत अडथळे येत असतील कामं होत नसेल तुम्ही तुमचे मुलांचे तर काय करायचं आहे मुलांना पूर्व पश्चिम उभं करायचं आहे सकाळ संध्याकाळ उपाय करू शकता तर एक तुरुटीचा खडा हातात घ्यायचा आहे मुलांवरून डोक्यापासून पायापर्यंत तो तुरुटीचा खडा सात वेळा उतरवून घ्यायचा आहे घराबाहेर तुमच्या चूल वगैरे असेल त्यात जाळायला टाकून दिला, ता चा बाहेर असो, असो, दिला चा चालेल आता प्रत्येकाच्या घराबाहेर चूल असते असं नाही घर मोठं असो छोटं असो तुम्ही तुमच्या बेसिनमध्ये टाकून दिला तुरुटीचा खडा उतरवून ओवाळून आणि हात धुवून घेतले तरीही चालेल लगेच तुमच्या मुलाबाळांची नजर बाधा उतरून जाईल तुम्ही हा उपाय कुणासाठी पण करू शकता तुम्हाला नजर लागलेली असेल कुणी तुमची तुरुटीने दृष्ट काढून देत असेल तर उद्या आवर्जून काढून घ्यायची आहे तुमच्या घरात तुम्हाला आनंददायी वातावरण वाटत नसेल नकारात्मकता वाटत असेल काही वास्तुदोष पितृदोष असतील घरात अडचणी येत असतील कामात तुम्हाला यश मिळत नसेल लक्ष्मी घरात टिकत नसेल पैशांविषयी काही अडीअडचणी असतील तर काय करायचंय महिलांनो एक पांढरा किंवा काळ्या रंगाचा कपडा घ्या स्वच्छच घ्यायचा आहे त्यात ते एक तुरुटीचा बऱ्यापैकी मोठा खडा ठेवा मध्यम आकाराचा आणि त्यावर पाच लवंग ठेवायचे आहे आणि तो तुरुटीचा खडा पाच लवंग त्या कपड्यात नीट बांधून घ्यायचा आहे कपडा एवढा मोठा घ्या की तुम्हाला ते तु लटकवता येईल बांधता येईल आणि मुख्य दारा तातून दिशा वगैरे बघू नका जिथं जागा असेल ना तुमच्या घरात आतून मुख्य दारावरती तो कपडा म्हणजे ते तुरुटी आणि लवंगा बांधून द्यायच्या आहे वर्षभर राहू द्या पुढच्या करी दिनाला जरी काढलं ते विसर्जन केलं आणि नवीन तुम्ही तुरुटी आणि पाच लवंगा बांधल्या ना तुमच्या घरात कधीच कुठली व्यक्ती वाईट विचारांनी येऊ शकणार नाही जी पण वाईट व्यक्ती येईल तुमच्या घरात तुम्हाला नजर बाधा लावण्यासाठी तुमच्या प्रगतीत अडथळे निर्माण करण्यासाठी तिथंच म्हणजे तिची नकारात्मकता नष्ट होईल तिची तिच्यावरच उलटेल असा हा उपाय आहे फक्त तुरुटी बांधताना लवंगा बांधताना तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला बोलून घ्यायची आहे तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण करा आपल्या स्वामींचं नामस्मरण करा आणि मुख्य दारावरती असा तुरुटीचा खडा आवर्जून बांधून द्या अनुभव तुम्हाला चांगलेच येतील वर्षभर तुमच्या घराला दाराला उंबरठ्याला कुणाचीच नजर बाधा लागणार नाही दिवस रात्र तुमची तुमच्या लेख बाळांची प्रगती होईल उद्या कर संक्रांतीची कर आहे लांबचा प्रवास तुम्ही टाळता आला तर, कामा निमित्त कर, कामा आल, तर नक्की टाळा आता कामानिमित्त जात जावंच लागत असेल स्वामींचं नामस्मरण करा आणि घराबाहेर पडा बघा कामात यश घेऊनच तुम्ही घरी याल आता जाणं टाळता येत असेल तर नक्कीच टाळा नाही टाळता आलं तर मग स्वामींचं नामस्मरण करा आणि मग घराबाहेर पाऊल टाकायचं आहे नक्कीच तुम्ही यशस्वी व्हाल खोटं बोलणं कुणाचा अपमान करणं मोठ्यांचा अपमान करणं कुणाच्या शिव्या शाप घेणं या गोष्टी कृपया उद्या सर्वांनी तसं तर कधीच करू नये कुणाचे शिव्या शाप घेतलं आपल्यामुळे कुणाच्या डोळ्यात जर एक जरी अश्रू आला ना आपल्या सात पिढ्यांना रडावं लागतं हे तर निश्चित आहे इथंच करावं आणि इथंच भरावं पण करी दिन असा असतो की वर्ष मग कटकटीत जातं म्हणून कुणाचे शिव्या शाप घेऊ नका कुणाशी खोटं बोलू नका कुणाचा अपमान करू नका मग ती व्यक्ती लहान असो मोठी असो कधीच कुणाचा अपमान करू नये पण करी आगामी दिनाला तर या गोष्टी आवर्जून पाळा महिलांनो दादांनो सर्वांनी या नियमांचं पालन करी दिनेला जरूर करायचं आहे आता आज मकर संक्रांतीला आपण सुगड पूजा केलेली आहे तर करी दिनेला सुगड पूजा उचलावी का तर हळदी कुंकू वाहून घ्यायची आहे सुगड पूजा तुम्ही उचलू शकता पण जे सुगड आहे ते नीट ठेवून द्यायचे आहे आणि शुक्रवारी सोळा तारखेला एक सुगड आपल्या देवघरात ठेवा देवांची पूजा झाली की एक सुगड आठवणीने शुक्रवारी सोळा तारखेला उद्या ठेवू नका देवघरात उद्या तुळशीजवळ पण ठेवू नका उद्या तुमच्या घराजवळ सवासिणी असतील त्यांना बोलवू नका महिलांनो उ परवा द सोळा तारखेला शुक्रवारी ती सुगड पहिली सुगड आपल्या देवघरात ठेवा दुसरी सुगड आपल्याला तुळशीजवळ ठेवायची आहे आणि घराजवळील दोन तीन सवाश्णं बोलवायची आहे आणि उरलेल्या सुगड त्यांना हळदी कुंकू फूल एखादं फूल द्या फळ द्या आणि त्यांना ती सुगड वा काही वान द्यायचं असेल तुम्हाला हळदी कुंकू तुम्ही अशा पद्धतीने सोळा तारखेला करायचं आहे पण उद्या करू नका उद्या ते सुगड जसेन तसे तुम्ही उत्तर पूजा करून घ्यायची आहे हळदी कुंकू वाहून तुम्ही दरवर्षी जशी उत्तर पूजा करता तशा पद्धतीने सुगडची उत्तर पूजा करून घ्या काढून घ्या आणि सोळा तारखेला तुम्ही ते सवाशिणींना द्या आता कोणीच नाही आलं तर त्या सुगडमधील सर्व अन्न जे खायचं असेल पदार्थ ते तुम्ही स्वतः खायचं आहे घरातल्या सर्व व्यक्तींनी खायचं आहे प्रसाद म्हणून आणि जे सुगड मातीचे उरतील त्यात पाणी भरून ठेवा पक्ष्यांना वगैरे किंवा लहान लहानशे रोपं तुम्ही लावू शकता किंवा इतर कामासाठी सुद्धा तुम्ही वापरू शकता